बायको कायमची सोडून गेली, सुखी संसार मोडला, त्यामुळे संतापलेल्या जावयाने सासूचा काटा काढला. सासूला बेदम मारले, त्यानंतर पेट्रोल टाकून पेटविले. मुंबईत ही धक्कादायक घटनेने खळबळ उडाली. छप्पन वर्षीय कृष्णा अटणकर यांचे कौटुंबिक कलहातून त्याची पत्नी त्यांना सात आठ वर्षापूर्वी सोडून गेली होती. त्यामुळे कृष्णा हा एकटाच पडला होता. त्याला दारू प्यायचे व्यसन लागले होते. तो टेम्पो चालकाचे काम करायचा आणि टेम्पोतच राहायचा. कृष्णा याला दोन मुले होती. मुलगा बावीस वर्षाचा होता तर मुलगी विवाहित होती. मागील पाच ते सहा महिन्यापासून कृष्णा यांची पत्नी रुग्ण सांभाळण्यासाठी बोरिवली येथे गेली होती. म्हणून कृष्णा यांची दोन्ही मुले त्यांची सासू बाबी दाजी कसरे यांच्यासोबत पूर्वे येथील नाणेपाडा येथे राहत होती. कृष्णा आपल्या पत्नीपासून वेगळा झाल्यामुळे निराश आणि संतापला होता. त्याला वाटत होते की आपल्या पत्नीने आपल्या सासूच्या बोलण्यावरून आपल्याला सोडले. त्यामुळे तो नेहमी सासूसोबत भांडत असे आणि हाच राग मनात धरून त्याने सासूला सोमवारी हॉस्पिटलमध्ये नेण्याच्या बहाण्याने टेम्पोत बसवले. आत गेल्यावर शटर लॉक केले. तिच्यावर जड वस्तूने हल्ला करून बेदम मारहाण केली. त्यानंतर पेट्रोल टाकले आणि जिवंत पेटवून दिले व स्वतःवरही पेट्रोल टाकून स्वतःही आत्महत्या केली.